फक्त एक मिनिट इमॅजिन करा की आपले जर डोळे नसतील तर काय झालं असतं? आपण हे सुंदर जग बघू शकलो असतो का? जर आपले हात नसते तर? समजा आपले पाय नसते तर? आपल्या शरीराचा कुठलाही अवयव जर नसता तर काय झालं असतं? हे जीवन जितकं सुंदर आहे तितकं सुंदर असतं का? एक मिनिटसुद्धा या गोष्टीचा विचार करू नाही वाटत ना? म्हणूनच कृतज्ञता व्यक्त करणे खूप महत्त्वाचे आहे. आपण जेव्हा कृतज्ञहीन होतो तेव्हा गोष्टी आपल्यापासून दूर जाऊ लागतात. मग ते नातं असो किंवा आपल्या शरीराचा एखादा अवयव असो किंवा या विश्वातली कुठलीही गोष्ट असू देत, जेव्हा आपण तक्रारी करतो, कृतज्ञहीन होतो, तेव्हा त्या गोष्टी आपल्यापासून दूर होतात. आणि हा निसर्गाचा नियम आहे, तो मी तुम्ही बदलू नाही शकत. आणि तो नियम सगळ्यांसाठी सारखा आहे, सगळ्यांसाठी तो काम करत असतो, तुम्ही माना किंवा नका मानू. नमस्कार मंडळी, मी श्वेता, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही थंबनेलमध्ये वाचलंच असेल, Gratitude विषयी आहे. येस, तर कृतज्ञता नक्की काय आहे, कृतज्ञता व्यक्त का करायची आणि ती कशी करायची याविषयी हा व्हिडिओ असणार आहे. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. श्वेता, तू इतकी पॉझिटिव्ह कशी होत चालली आहेस? काय रहस्य आहे तुझ्या आनंदी राहण्यामागचं? असं काय करतेस की तुला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या तुला मिळत आहेत? आम्हाला पण ते सिक्रेट सांग ना. येस, या सगळ्या कमेंट्स वाचून मला खूप आनंद होत असतो, म्हणूनच मी माझं सिक्रेट तुम्हाला आज शेअर करणार आहे. ज्या पुस्तकाने माझे गेल्या वर्षभरामध्ये पूर्ण आयुष्य बदललेले आहे, मला हव्या त्या गोष्टी मिळवून देण्यासाठी सक्षम केलेल्या आहे, तर कोणता आहे आणि त्या पुस्तकामध्ये काय दिलेलं आहे असं की ज्यामुळे मी इतकी पॉझिटिव्ह होत आहे, मला हवं ते मिळत आहे आणि माझी सगळी स्वप्न पूर्ण करत आहे, तर ते पुस्तक आहे जादू. येस, rhonda byrne यांचं जादू हे पुस्तक मी गेल्या वर्षीपासून वाचायला सुरुवात केली. rhonda byrne यांची सिक्रेट ही सिरीज आहे. तुम्ही त्यांचे बुक्स जर वाचले असतील तर तुम्हाला माहीत असेल की जादू हे पुस्तक त्या सिरीजमधलंच आहे.
आणि law of attraction rhonda byrne यांनी खूप सुंदर पुस्तकं लिहिलेली. आज मी तुम्हाला शेअर करणार आहे जादू या पुस्तकामध्ये नक्की काय आहे आणि असे कोणते टास्क दिलेले आहेत ज्यामुळे आपलं लाईफ पूर्ण चेंज होईल. येस, तर या पुस्तकामध्ये टोटल ट्वेंटी एट डेजचे rhonda byrne यांनी काही टास्क दिलेले आहेत ज्यामुळे कृतज्ञतेची सवय ही आपल्याला लागते. आपल्या शरीरालाच नाही, आपल्या विचारांना, आपल्या भावनांना, आपल्या शरीरातल्या प्रत्येक पेशीला कृतज्ञतेची सवय लागण्यासाठी rhonda byrne यांनी खूप सुंदर टास्क दिलेले आहेत. ते खूप सोपे आहेत. आता तुम्ही म्हणाल की कृतज्ञता आम्ही तर रोज व्यक्त करतो, thank you तर आम्ही बोलतोच की, पण आम्हाला एखादी व्यक्ती मदत करते तेव्हा आम्ही thank you बोलतोच, मग कृतज्ञतेची सवय लावण्याची काय गरज आहे? तर गरज आहे. तुम्ही ऐकलं असेल की Gratitude is attitude. तर thank you बोलणे म्हणजे कृतज्ञता व्यक्त झाली असं होत नाही. कृतज्ञता जेव्हा आपण व्यक्त करतो तेव्हा तिच्यामध्ये आपल्या भावना असणं गरजेचं आहे. त्याशिवाय ती कृतज्ञता आपण ज्या व्यक्तीला ज्या गोष्टीसाठी व्यक्त करत आहोत ती त्याच्यापर्यंत पोहोचत नाही. जेव्हा आपण आपल्या कृतज्ञतेमध्ये आपल्या भावना टाकतो तेव्हाच युनिव्हर्सला हा मेसेज जातो की ही गोष्ट या व्यक्तीला अजून हवी आहे आणि ती त्या व्यक्तीसाठी अजून जास्ती प्रमाणामध्ये उपलब्ध करून द्यावी. कृतज्ञता आणि युनिव्हर्सचं नेमकं काय नातं आहे? तर खूप सुंदर नातं आहे. युनिव्हर्सला कृतज्ञता खूप आवडते. एवढंच कारण नाही आहे, त्याच्या मागे काही सायंटिफिकली रिझनसुद्धा आहे. जर माझा law of attraction चा व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यामध्ये मी हा law of attraction चा कन्सेप्ट क्लिअर केलेला आहे. जर व्हिडिओ पाहिला नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथे जाऊन चेकआउट करा. आज मी तुम्हाला थोडक्यात एक्सप्लेन करणार आहे की law of attraction नक्की काय आहे आणि कृतज्ञतेचं युनिव्हर्ससोबत असं कोणतं नातं आहे. काही लॉ आहेत जसं की law of attraction, law of assumption, law of cause and effect, law of polarity आणि असे अजून काही, असे टोटल बारा लॉ युनिव्हर्सचे आहेत. हे निसर्गाचे नियम तुम्ही माना किंवा नका मानू, ते त्यांचं काम करत असतात आणि ते तुमच्यावरती लागू पडतात. मग तुम्ही एखादी योग्य गोष्ट करा किंवा अयोग्य करा, हे सगळे लॉ तुमच्यासाठी काम करत असतात. ही गोष्ट माना किंवा नका मानू, कदाचित तुम्हाला या गोष्टीचा रागसुद्धा येऊ शकतो, पण आपण सगळेजण थोड्याफार प्रमाणामध्ये स्वार्थी असतो, जे खरं आहे. आपण कितीही स्वार्थी असलो तरीसुद्धा आपण एक तरी आपल्या लाईफमध्ये व्यक्ती असते जिच्यासाठी आपण काहीही करण्यासाठी तयार असतो आणि करत असतो, बरोबर? हे सगळं त्या व्यक्तीसाठी जाणून बुजून करत असतो, कारण त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याविषयी प्रेमळ कृतज्ञतेच्या भावना निर्माण व्हावा, बरोबर ना?
तर आपल्या सगळ्यांना आवडतं कोणीतरी आपल्याविषयी कृतज्ञता व्यक्त केलेली. आपल्या सगळ्यांना कोणीतरी आपल्याला येऊन thank you बोललेलं आवडतं. हे खूप नॅचरल आहे. तसंच युनिवर्सला सुद्धा कृतज्ञता खूप आवडते. आता law of attraction कसं काम करतं? आपण ज्या फिलिंग्स आपल्या युनिवर्समध्ये प्रसारित करतो, युनिवर्स त्याच फिलिंग जशाच्या तशाच आपल्यापर्यंत आणून देत असतो. समजा आपण तक्रारी मोडमध्ये असू तर युनिवर्सला हा मेसेज जातो की या व्यक्तीला तक्रार करता येईल अशी सिच्युएशन निर्माण झालेली आवडते आणि ती सिच्युएशन आपण अजून निर्माण करून द्यायला हवी. आपण जर आनंदी असू, कृतज्ञ असू तर युनिवर्सला हा मेसेज जाईल की या व्यक्तीला आनंदी असणं खूप आवडतं, तर आनंदी ती राहील असं काहीतरी वातावरण तिच्या भोवती निर्माण केलं पाहिजे किंवा कृतज्ञतेचं वातावरण निर्माण केलं पाहिजे. जर ती एखाद्या गोष्टीविषयी कृतज्ञ असेल तर ती गोष्ट तिला अजून जास्ती प्रमाणात दिली पाहिजे. हे मी सांगते म्हणून विश्वास ठेवू नका. आपल्या धर्मांच्या ग्रंथांमध्ये सुद्धा याचा उल्लेख केलेला आहे की कृतज्ञतेच्या सोनेरी धाग्यामुळे आपण आपल्याला जे हवं आहे ते मिळवू शकतो. ज्यांच्याकडे कृतज्ञता आहे त्यांना अजून प्रमाणामध्ये मिळेल आणि ज्यांच्याकडे कृतज्ञता नाही त्यांच्याकडून जे आहे ते सुद्धा हिरावून घेतलं जाईल. हे सगळं आपल्या ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे. भाषेमध्ये सांगू ना तर आपण सगळेजण जी म्हण म्हणतो मराठीमध्ये की गर्वाचे घर नेहमी खाली असते, म्हणजे एखादी व्यक्ती एखाद्या गोष्टीविषयी जर गर्व करत असेल तर तिला कुठली तरी अशी परिस्थिती येते की तिचे पाय अगदी जमिनीवरती येतातच. त्या जादू पुस्तकामध्ये जे अठ्ठावीस दिवसांचे टास्क दिलेले आहेत त्याच्यामध्ये लेखकाने पूर्ण काळजी घेतलेली आहे की आपल्या शरीरामध्ये, आपल्या विचारांमध्ये, आपल्या भावनांमध्ये, आपल्या पेशींमध्ये कृतज्ञतेची सवय लागली पाहिजे. हे सुरुवातीला टास्क करताना तुम्हाला थोडंसं अवघड वाटू शकतं. तुम्हाला असा प्रश्न पडू शकतो की मी कुठल्या गोष्टीविषयी कृतज्ञता व्यक्त करू. आणि हे अठ्ठावीस दिवसांचे टास्क जेव्हा तुम्ही हळूहळू एक एक दिवस करत जाल तर तेव्हा तुम्ही स्वतः आश्चर्यचकित व्हाल की माझ्याकडे इतक्या साऱ्या गोष्टी आहेत की ज्यांच्यासाठी मी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. ट्रस्ट मी, मी स्वतः माझी बेडशीट, देवापुढची जी अगरबत्ती असते, माझी चप्पल, माझ्या आंघोळीचा मग, बादली, या सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा मी कृतज्ञता रोज व्यक्त करते. इतकी मला त्या गोष्टीची आता सवय झालेली आहे. सगळ्यांना सुद्धा कृतज्ञता व्यक्त करायची आहे, कारण तुम्ही सगळेजण माझा व्हिडिओ पाहत आहात आणि जर तुम्ही माझा व्हिडिओज पाहिला नसता तर मी जे काही माझं थोडंफार नॉलेज आहे जे शेअर करते आहे ते फक्त माझ्यापुरतं राहिलं असतं, बरोबर ना?
म्हणूनच कृतज्ञता व्यक्त करणे खूप महत्त्वाचं आहे. आपण आपल्याकडे असणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी, आपल्याकडे नसणाऱ्या गोष्टीसाठी सुद्धा कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट हवी आहे आणि ती गोष्ट आपल्याकडे आहे असं जेव्हा आपण ॲक्ट करतो आणि त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो, तेव्हा युनिवर्सला हा मेसेज जातो की त्या व्यक्तीला ती गोष्ट हवी आहे, त्याच्यासाठी ती गोष्ट उपलब्ध करून दिली पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल की साधं नवरा बायकोचं नातं घ्या. जेव्हा नवरा बायकोच्या नात्यामध्ये तक्रारी वाढतात आणि एकमेकांविषयी तिरस्कार वाढू लागतो, त्यावेळेला त्या दोघांमध्ये संवाद होणे, चांगलं प्रेमळ नातं निर्माण होणे थोडं अवघड जाऊ लागतं. आणि जर समजा तुमचं तुमच्या नवऱ्यासोबत जमत नसेल आणि तुम्ही तरीसुद्धा त्याविषयी कृतज्ञता व्यक्त करत असाल की माझा नवरा मला मदत करतो, माझा नवरा माझी काळजी घेतो, माझ्या नवऱ्याचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, असं जर तुम्ही नेहमी म्हणत असाल तर युनिवर्सला हा मेसेज जाणार आहे आणि या कृतज्ञतेच्या भावना तुमच्या नवऱ्याच्या मनामध्ये पोहोचणार आहे. एखाद्या गोष्टीवरती आपण सहजपणे विश्वास नाही ठेवत जोपर्यंत आपल्याला त्या गोष्टीचे काही लोकांना आलेले एक्सपिरियन्स ऐकायला पाहायला मिळत नाही तोपर्यंत आपल्याला ते सगळं खरं नाही वाटत आणि हे खूप नॅचरल आहे. तर काही प्रॉब्लेम नाही. मी माझा स्वतःला कृतज्ञतेचा जो अनुभव आलेला आहे तो तुम्हाला शेअर करते, त्याच्यावरून नक्कीच तुमचा कॉन्फिडन्स वाढण्यासाठी मदत होईल. आता काय झालं, मी कधीपासून कृतज्ञता व्यक्त करायला शिकले आणि कधीपासून माझ्या लाईफमध्ये खरंच कृतज्ञतेमुळे खूप सारे चेंजेस आले. शौर्य जेव्हा तीन महिन्यांचा होता तेव्हा माझ्या घरातल्या एका व्यक्तीसोबत माझे संबंध इतके बिघडलेले होते की मला त्या व्यक्तीचं तोंडसुद्धा बघण्याची इच्छा वाटत नव्हती आणि मी त्यावेळेस इतकी कंप्लेनिंग मोडमध्ये होते की मला फक्त त्या व्यक्तीविषयी ना चुका दिसायच्या आणि मला असं वाटायचं की ही व्यक्ती इतकी चुकीची आहे आणि हिने मला इतका त्रास दिलेला आहे, हिच्यामुळे मला इतका मानसिक शारीरिक त्रास होत आहे, तर मला या व्यक्तीसोबत आयुष्यामध्ये बोलायचं नाही आहे, या व्यक्तीसोबत राहायचं नाही आहे. इतके सगळे निगेटिव्ह विचार माझ्यामध्ये यायला लागले. त्या दरम्यान त्या व्यक्तीपासून दूर होण्यासाठी खूप सारे प्रयत्नसुद्धा केले आणि जेव्हा ती व्यक्ती माझ्यापासून दूर झाली त्याच्या काही दिवसांनंतर माझ्या लाईफमध्ये हे जादू पुस्तक आलं आणि मी ते जेव्हा वाचलं तेव्हा याच्यामध्ये एक टास्क आहे रिलेशनशिप आपले रिपेअर करण्यासाठी कृतज्ञता कशी व्यक्त करायची, तेव्हा मी त्या व्यक्तीसाठी मनापासून कृतज्ञता व्यक्त केली. मी खरंच म्हणजे तुम्ही विश्वास नाही ठेवणार, त्या व्यक्तीच्याही मनामध्ये माझ्याविषयी साहजिकच तिरस्कार तितकाच होता जितका माझ्या मनामध्ये होता आणि आमच्या दोघांमधला संवाद पूर्ण संपलेला होता. आम्ही दोघंही एकमेकांपासून खूप दूर होतो. तरीसुद्धा मी त्या व्यक्तीविषयी जादू पुस्तकात जसं सांगितलेलं आहे त्या पद्धतीने कृतज्ञता व्यक्त करायला चालू केली. आणि जशी जशी मी कृतज्ञता व्यक्त करायला चालू केली तेव्हा सगळ्यात पहिले माझ्या मनामध्ये त्या व्यक्तीविषयी आदर, प्रेम या सगळ्या भावना आपोआपच निर्माण झाल्या. त्या सगळ्या गोष्टी मला आठवायला लागल्या ज्या गोष्टी मला त्या व्यक्तीमुळे हेल्पफुल झालेल्या होत्या. आणि तुम्ही विश्वास नाही ठेवणार, जेव्हापासून मी कृतज्ञता व्यक्त करायला चालू केली त्या व्यक्तीविषयी, त्याच्या महिनाभरामध्ये त्या व्यक्तीचे आणि माझ्यामधील संबंध इतके छान प्रेमळ झाले की दुसऱ्यांना असं वाटेल की या दोघांमध्ये कुठलेच प्रॉब्लेम्स नव्हते. त्यानंतर त्या व्यक्तीला मी माझ्याजवळ बोलावून घेतलं आणि आम्ही खूप छान प्रेमाने राहू लागलो. तर इतकं कृतज्ञतेचं महत्त्व आहे आपल्या आयुष्यामध्ये. इतक्या छान पद्धतीने जादू आपल्यासाठी काम करत असते जर आपण खरंच कृतज्ञतेची सवय जर लावून घेतली तर. मग तुमच्या लाईफमधला कुठलाही एरिया असू दे, तुमचं एखादं नातं असू दे, तुम्हाला एखाद्या छान जॉबवरती लागायचं असेल, तुम्हाला छान एखाद्या एक्झाममध्ये चांगले मार्क्स पाडून पास व्हायचं असेल, किंवा तुम्हाला गाडी घ्यायची असेल, बंगला घ्यायचा असेल, कुठलेही तुमचे स्वप्न असू देत, तुमची शारीरिक मानसिक कुठलेही त्रास असतील त्यातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल, खरंच कृतज्ञतेची जादू एकदा तुम्ही वापरून बघा, त्याची सवय लावून घ्या आणि बघा लाईफमध्ये किती पॉझिटिव्ह चेंज होता. या रिलेशनचाच मला अनुभव नाही आला तर मी कृतज्ञतेच्या जादूने काही गोष्टीसुद्धा मिळवल्या. जसं की मी तुम्हाला अफर्मेशनच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की मी कारचं अफर्मेशन लिहिलेलं, तर कारचं अफर्मेशन मी ऑक्टोबर मंथपासून लिहित होते, बरोबर. आम्ही कार घेतली ऑगस्टमध्ये आणि ऑक्टोबरपासून मी कारचं अफर्मेशन लिहित होते. पण इतका वेळ का लाग, ज्या वेळेला मी फक्त कारविषयी अफर्मेशन लिहित होते ना त्यावेळेला कार घेण्याचा योग आम्हाला आलाच नाही, अगदी पैसे असून सुद्धा. जेव्हा मी असं अफर्मेशन लिहायला लागली त्याच्यामध्ये थँक्यूसुद्धा इन्क्लूड करायला लागली आणि ट्रस्ट मी जूनमध्ये मी हे चालू केलं कृतज्ञता व्यक्त करणं कारसाठी, आणि जून, जुलै, ऑगस्ट तर तिसऱ्या महिन्यामध्ये आम्ही कार विकत घेतली. तर कृतज्ञतेची जादू खरंच खूप पॉवरफुल आहे, तुम्ही खरंच ती वापरून बघा आणि ट्रस्ट मी, तुम्हाला जे काही तुमचे लाईफचे प्रॉब्लेम्स आहेत ना त्यातून अशी अशी सुटका होईल आणि तुम्हाला जे हवं आहे ते मिळेल आणि खरंच तुमच्यामध्ये इतका पॉझिटिव्ह चेंज होईल ना, तुम्हालाच खूप सुंदर वाटू लागेल तुमचं जीवन. त्यानंतर आपण कशा कशासाठी व्यक्त करू शकतो, आपल्याला जन्म दिलेले आपले आई वडील, त्यांनी जर आपल्याला जन्मच दिला नसता तर या सुंदर विश्वामध्ये आपण आलो असतो का? चान्स होता का या सुंदर विश्वामध्ये येण्याचा? तर त्या आई वडिलांविषयी सगळ्यात पहिले कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. त्याच्यानंतर आपण जो ऑक्सिजन घेतो, ऑक्सिजन नसता तर आपण श्वास घेऊ शकलो असतो का? हे जीवन आपलं अस्तित्वात असतं का? नाही. म्हणूनच त्या ऑक्सिजनसाठी सुद्धा आपण कृतज्ञता व्यक्त करू शकतो. शरीर, आपल्या शरीराचा प्रत्येक अवयव तितकाच महत्त्वाचा आहे. डोळ्यांनी त्यांचं काम करायचं बंद केलं, जर आपला हातच नसेल, आपला पायच नसेल, आपल्या किडन्याचं काम करायचं बंद करतील, आपला हार्ट जर पंप नाही करणार तर काय होईल? शरीर थांबेल, बरोबर? म्हणूनच आपल्या शरीराविषयी कृतज्ञता व्यक्त करणे खूप महत्त्वाचे आहे. आपण जे पाणी पितो, आपण जे अन्न खातो, त्याविषयी सुद्धा आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. नंतर अन्न येत आहे त्याच्यासाठी ज्या लोकांचे हात लागलेले आहेत, शेतकरी शेतामध्ये अन्न पिकवतात, त्यानंतर भाजी आपण विकत घेतो, किराणा मालामधून, किराणाच्या दुकानातून आपण सामान विकत घेतो आणि ते सगळं घरी आणतो. ते सगळं पिकवणारे, ते सगळं आणून देणारे, आपल्या घरी आल्यानंतर ते जेवण बनवणारे हात, आणि त्यानंतर आपण ती गोष्ट आपल्याला ते अन्न खायला मिळत आहे याविषयी आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आपल्याकडे असणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, ती सजीव असो किंवा निर्जीव असो, गोष्ट असो, तुमच्या घरातलं कपाट असो, तुमचा मोबाईल असो, तुमचं मोबाईल स्टँड असू दे, तुमचे चप्पल, बूट, कपडे, तुमच्या घरातल्या व्यक्ती, तुमच्या घरातली भांडीसुद्धा असू देत, प्रत्येक गोष्टीसाठी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. कारण कृतज्ञतेचा रूल काय आहे माहिती का? जेव्हा तुम्ही तक्रार कराल तेव्हा कृतज्ञता काम करणं बंद करते. आणि कृतज्ञता जर तुम्ही व्यक्त केली नाही, त्याविषयी नेहमी तक्रार करत राहिले, मग ती सजीव असो किंवा निर्जीव असो, ती गोष्ट आपल्यापासून दूर जाते. आणि आपल्याला माहिती का एखाद्या गोष्टीचं महत्त्व कधी वाटतं? जेव्हा ती गोष्ट आपल्यापासून दूर जाते. ती गोष्ट जोपर्यंत आपल्याकडे असते ना, आपल्याला त्याचं महत्त्वच नसतं. आणि ती गोष्ट जेव्हा एक सेकंदसुद्धा आपल्यापासून दूर होते ना, आपल्याला लगेच बेचैन व्हावं लागतं, आपल्याला लगेच असं खूप अनइझी वाटतं आणि असं वाटतं की माझी वस्तू कुठे गेली. म्हणूनच कृतज्ञतेची सवय जर तुम्हाला खरंच लावून घ्यायची असेल तर rhonda byrne यांचं हे जादू पुस्तक नक्की वाचा. ट्वेंटी एट डेजचे टास्क हे नक्की करा. त्याच्यामध्ये कृतज्ञतेचं पत्र, कृतज्ञतेची वही कशी बनवायची, कृतज्ञतेचा दगड कसा वापरायचा रोज आपल्या लाईफमध्ये, आपल्या प्रियजनांचे फोटो वापरून कसं कृतज्ञता व्यक्त करायची, त्यानंतर जादूचा चेक कसा बनवायचा, या सगळ्या सुंदर टास्कला खूप सुंदर वर्णन करून त्यांनी सांगितलेलं आहे. ते प्लीज तुम्ही करा.
तुम्हाला जर खरंच याविषयीचा जर व्हिडिओ हवा असेल ट्वेंटी एट डेज टास्कचा, तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, ट्वेंटी एट डेजचे एक एक टास्क आम्हाला शेअर कर, मी त्याप्रमाणे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तुमचे कोणत्याही अडचणी असू देत या पुस्तकाचे टास्क करताना, त्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मला खरंच त्यांची उत्तरं द्यायला आवडेल. कृतज्ञतेच्या जादूविषयी मला जितकं तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करता आलं मी शेअर केलेलं आहे. व्हिडिओ जास्त लाँग होऊ नये म्हणून मी थोडं शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण कृतज्ञतेविषयी जितकं बोलू तितकं कमी आहे आणि मला अजून याविषयी बोलायला आवडेल, म्हणून प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला अजून याविषयीच्या व्हिडिओ हव्या आहेत का. तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खरंच मनापासून कृतज्ञता. भेटूयात अशाच एका नवीन लाईफ चेंजिंग इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप प्रेम आणि मनापासून कृतज्ञता.